पहिला दिवस आहे आणि समोरच्या साईडला बघू शकता किती सारी गर्दी.
एकविरा माते की.
नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे एकविरा आईच्या दरबारामध्ये एकविरा आईला भेटण्यासाठी आणि तुम्ही सर्व जॉईन झाल्यात त्याबद्दल तुमचं खरोखर मनापासून धन्यवाद. तर चला तुम्हाला आज एकविरा आईचं दर्शन घडवून देतो. आता जेमतेम वाजले सकाळचे 5 आणि 5 वाजता आपण निघलो आहे. आपल्यासोबत आहे आतितोष आहे, जय आहे आणि रोमियो म्हणजेच भारत. तुम्हाला माहीतच असेल, आमची हीच टीम असते आम्ही एकविराला जाण्यासाठी. तर चला जाऊया पटापट. आणि भारत आणि सर्व टीम थांबलेली आहे पुढे. मी आलो आहे बाईकवरनं, घरातनं निघलो आहे. तर चला भेटतो तुम्हाला सरळ रस्त्यामध्ये.
मला पुरं बाई तू शेटस.
मित्रांनो, रोमियो भाईने दिलेला आहे हेल्प.
विचार केला तर पाठी बसता झोपता बसतो सारखी.
हे जय, नेहमीप्रमाणे जय आलेला आहे लेट आणि समोर आहे भारत शेठ. तर चला गणपती बाप्पा
मोरया.
मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे आपण स्वर्गाच्या दारामध्ये आणि समोरच बघू शकता एकविरा आईचं आपली कमानी आहे आणि आपण निघालेलो पुढे. तर आता चला जाऊया सरळ एकविरा आईचं दर्शन घेण्यासाठी आणि नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये एकविरा आईचं दर्शन आपल्या या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्हाला बघायला भेटेल एकविरा आईचं दर्शन. तर आता थोड्याच वेळानंतर पोहोचणार आहोत पायथा मंदिराजवळ. तर चला भेटतो पायथा मंदिराजवळ. मित्रांनो, सकाळचे वाजले 7 आणि आता आपण पोहोचलेलो आहे पायथा मंदिराशी आणि समोरच्या साईडला बघू शकता हार वगैरे लावलेले आहेत आपली सगळी टीम आणि जय पण आहे का. तर चला आता देवीचं दर्शन घेऊया आणि निघूया पुढे. मित्रांनो, 2024चा पहिलाच दिवस आणि आपण चाललो आहे एकविरा आईच्या दर्शनासाठी. आणि माझ्या मागे बघू शकता आपली संपूर्ण टीम आहे. आदितोष आहे, भारत आहे, जय आहे, चौघी जण आलो आहे. आणि एक तुषार येणार होता, नेहमीप्रमाणे त्याची नाटकं असतात. तर आता इथे बघू शकता किंग सोन्या 690 आणि तसेच बैलांचा आपल्या महादेवाच्या नंदीचं देखील फोटो आहे. तर चला जाऊया वरती.
तर मित्रांनो आपण घेऊन आलेलो हार बघा देवीला, पहिला दिवस आहे आणि समोरच्या साईडला बघू शकता किती सारी गर्दी आहे.
नाही नाही यायचं नाही सर.
समोर लाईन आहे आणि बघा सहल आलेली आहे I think so मुलांची.
नाही सर, अजून चालू नाही, खाली आहे.
तर मित्रांनो वर्षाचा पहिला दिवस म्हणजे 2024चा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी आपण स्वर्गामध्ये आलो एकविरा आईच्या दरबारामध्ये आईला भेटण्यासाठी. तर चला तुम्हाला भेट करून देतो आईची. सकाळ सकाळी आलो आणि आरती पण भेटते आपल्याला. और किती सारी लोक आले आहेत. चला जास्त लाईन पण नाही I think so. जाऊया फटाफट आणि दर्शन घेऊया. लक्ष्मणावा प्रकृती स्वभाव करोनी यत्नम सकल परस्मै. सकाळचे वाजले 8 आणि बघू शकता भाविकांची अफाट अशी गर्दी सर्व ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. आणि समोरच्या साईडला लाईन बघा. तर आता थोड्याच वेळानंतर आपण पोहोचणार आहोत. जय, काय बोलशील आजच्या या गर्दीबद्दल?
खूपच गर्दी आहे.
खूपच गर्दी आहे ना. आणि नवीन वर्षाची सुरुवात आई एकविरेच्या चरणी, काय बोल?
खूप मजा येते.
नक्कीच नक्कीच, thank you. तर मित्रांनो जस्ट आता 2 मिनिटांमध्ये आपल्याला दर्शन देखील भेटणार आहे. मागे बघा जय जय कारालिप्तस. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता किती सारे भाविक आलेले आहेत. तर मित्रांनो जेमतेम 2 तास लाईनला होता आणि त्याच्यानंतर आता आपली लाईन संपलेली आहे. आता आपण देवीच्या एकदम जवळच आलेलो आहे आणि चला थोड्याच वेळानंतर तुम्हाला दर्शन देखील घडवतो देवीचा.
एकविरा माते की
जय.
घाला रे, हार घाला, हार घाला, हार.
मोबाईल अरे लाईन का थांबवली?
चला पुढे चालत राहा दादा, फोटो आले, चला पुढे.
शिर्डी नाही करायची का तुला?
चला पुढे दर्शन, चला पुढे.
जाऊ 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 जाऊ.
तर मित्रांनो, वर्षाचा पहिलाच दिवस आणि तुम्हाला देखील दर्शन घडलं आपल्या आदिशक्ती एकविरा मातेचं. आणि एकविरा मातेच्या चरणी आल्यावर स्वर्गासारखं फील होतं. आणि नक्कीच समोरच बघा आपली टीम संपूर्ण बसलेली आहे. जय आहे, आदितोष आहे, भारत आहे. भारत शेठ, कसा वाटला आज एकविरा आईचं दर्शन?
सुंदर वाटला.
मित्रांनो, एकविरा आईच्या गडावरनं सकाळचं वातावरण बघू शकता, कसं एकदम प्रसन्न वाटतंय. आणि आज गर्दी देखील तेवढे. समोरच बघा किती सारे भाविक आले आहेत आज दर्शनासाठी. आणि आता आपण जाणार आहोत नडालला. मित्रांनो, समोरच बघू शकता श्री मंदिर पंचायतन, म्हणजे इथे 5 मंदिर आहेत आणि पाचही मंदिर आपण आज दर्शन घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला लागला साईबाबा मंदिर आणि साईबाबा मंदिराच्या आतमध्ये आपण जाणार आहोत. आणि समोरच बघा मयुरेश्वर मंदिर आहे गणपती बाप्पाचं, त्याच्यानंतर आहे संकटमोचन हनुमान मंदिर. सर्वप्रथम आलेलो साईबाबाच्या मंदिरामध्ये आणि साईबाबाची सुंदर अशी मूर्ती बघा. आणि त्याच्यानंतर आपण लगेच आलेलो गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि लगेच हनुमानाचं मंदिर बघायला जाणार आहोत. मित्रांनो, समोरच बघू शकता अत्यंत सुंदर अशी मूर्ती हनुमानाची आणि यांचं दर्शन घेऊन आपण निघणार आहोत नढालेश्वर मंदिर. तर नढालेश्वर मंदिरामध्ये मित्रांनो खूप जास्त गर्दी भेटली आणि मागे आहे श्री भवानी मंदिर, भवानी आईचं मंदिर आहे. मित्रांनो, महादेवाच्या नंदीला पाया पडून आपण आलेलो आहे नढालेश्वर मंदिरामध्ये. समोरच बघू शकता नढालेश्वर देव कसा भारी दिसतो आणि खूप जण भाविक इथे मोठे श्रद्धेने येतात. आणि शेवटी आलेलो आहे भवानी मातेच्या मंदिरात आणि या मंदिरामध्ये पण पाया पडून आपण निघालेलो आहे घराकडे.